गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा, सकाळची पिल्लू शाळेत गेलेली आहे आणि घरामध्ये पाणी आलं आहे. माझं पूर्ण काम झालं आहे, मशीन लावली आहे, फक्त चादर वगैरे छोटे छोटे काम बाकी आहे. आणि बघा, मी उरलेला भात होता रात्रीचा, तो फ्राय केला आहे, चहा ठेवला आहे, त्याच्यामध्ये दूध घालायचं होतं. आणि दुपारच्या जेवणामध्ये मी आज पालक पनीरची भाजी बनवली. तर बघा, तुम्ही म्हणता सारखंच बनवते, तर आमच्या घरामध्ये पालक पनीर खूप आवडतं, म्हणून आम्ही पालक पनीर खूप वेळा बनवतो जास्त. महिन्यात किमान दोन वेळा तर होतेच. तर बघा, मस्त अशी रेसिपी काय खूप दाखवली नाही, पण थोडीफार दाखवली आहे. आणि हे बघा, जिरा राईस बनवते थोडासा. आणि ह्या वेळेस तर काय रोट्या वगैरे बाहेरून आणल्या नाही किंवा घरात बनवल्या नाही, चपात्याच बनवल्या होत्या घरामध्ये, कारण माझं थोडंसं पोट दुखत होतं. तर हेवी खाऊशी वाटत नव्हतं, तर म्हटलं घरामध्ये चपाती बनवू, म्हणून घरातच चपाती बनवली. तर बघा, भाजी बॉईल करून घेतली मी. आता ही काढून त्याच्यात गार पाणी टाकते. तर बघा, माझे फॉलोअर्स पण सिक्स्टी फोर झालेत. खूप काही वाढलेले नाही, पण मला वाटलं पण नव्हतं की एवढे वाढतील. तर माझे सिक्स्टी फोर सबस्क्रायबर झालेत, त्याच्यामुळं मी आता लाईव्हला येऊ शकते. आणि माझा लाईव्हचा ॲप पण चालू झाला आहे. तर मला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस मी लाईव्हला पण येणार आहे. तर तुम्ही मला जॉईंट व्हा. तर मला जास्त काही येत नाही त्यातलं, कारण मी फर्स्ट टाईम चॅनल खोललं आहे आणि फर्स्ट टाईमच लाईव्हला येणार आहे. तर मी अगोदर ते शिकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी लाईव्हला येईन. तर बघा, मस्त असं भाजीमध्ये गार पाणी टाकून ठेवलं आहे आणि इकडं माझा भात उकळतोय. मी मसाला काढून घेतलेला, आता हे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये मी. तर बघा, हे मी बारीक करून घेतले, तेल ठेवले. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकून मस्त फ्राय करते आणि ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेतलं थोडंसं. पनीर टाकल्यावर भाजीला थोडासा घट्टपणा येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर पनीरचे तुकडे मी ह्यावेळेस तळून नाही घेतले, असेच टाकले होते. आणि हा भात झाला, माझी भाजी पण होत आली होती. आणि एका साईडला पीठ मळून चपात्या बनवायला घेतल्या मी. पनीर वगैरे कट केलं, भाजीमध्ये टाकलं. खाली भाजीवाली आली, तर बघा त्यांचा आवाज किती मोठा आहे, घरामध्ये पण येतो.
तर बघा, पनीरचे तुकडे बनवले. आता हे टाकले भाजीमध्ये. आता याच्यामध्ये मी पालक पण टाकणार आहे थोडंसं फ्राय झाल्यानंतर. हे पीठ मळून घेते आहे. आणि एवढ्या उशिरा स्वयंपाकाला लागले होते ना, खूप उशीर झाला होता. पण दोन वाजस्तोपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक झाला आणि सव्वा दोन वाजता पिल्लूची शाळा सुटते, अडीच वाजता ती घरी येते. ती घरी येईपर्यंत पूर्ण माझं काम झालं होतं आणि माझं पोट दुखत होतं म्हणून थोडंसं जेवण केलं आणि झोपून गेले. आणि संध्याकाळचं पण आज पालक पनीरच होतं, उरली होती भाजी खूप, पीठ मळलेलं होतं म्हणून संध्याकाळी फक्त गरम गरम चपात्या बनवल्या आणि उरलेलं पनीर होतं ते मुलांना फ्राय करून दिलं. तर बघा, पिल्लू शाळेतनं आल्यानंतर हे बघा किती मस्ती करतात. हे बघा, तिचा स्वतःचाच धक्का लागला तिच्या डोळ्याला बेल्टचा. खूप मस्ती करतात, खूप म्हणजे खूप. दादा खूप वाट बघत असतो, ती घरी नसली ना एकदम शांत असतो, नुसता चिडचिड करत. आणि ती आल्यानंतर खूप खेळतो. मग आता आम्ही दुपारचं जेवण करून घेतलं. हे बघा, संध्याकाळी आल्यानंतर ह्यांनी पनीर कट केलं, तोपर्यंत मी चपात्या बनवत होते आणि ह्यांनी फक्त तव्यावरती तळायचं होतं म्हणून मीठ, हळद, मसाला थोडासा लावून घेतला आणि मी चपात्या बनवल्या. आणि बघा, त्यांनी मुलांसाठी हे फ्राय करायला दिलं होतं. माझ्या मुलांना पनीर खूप म्हणजे खूप आवडतं. तोपर्यंत हे वाट बघत बघत खेळत होते की कधी पनीर फ्राय होईल. तर ते झालं. मग त्याच्यावरती बघा हे कट करत होते, का तर ह्याच्यामध्ये लिंबू जावा म्हणून, लिंबूचा रस. त्याच्यामुळे ह्यांनी थोडं थोडं कट केलं. मग त्याच्यावरती लिंबू पिळला आणि ह्यांनी एन्जॉय केलं. आणि हे आदल्या दिवशीचं वडे होते, ते तळायचे राहिले होते, तर मी ते पण तळून घेतले, थोडेच होते. आणि दादाचं जेवण बनवलं, सॅरलॅक्स. चला तर मग बाय.